शिक्षक मित्रांनो, बदली संदर्भात आपण महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहात. आजच शासनाने बदली संदर्भात महत्त्वाची अपडेट आपणास दिलेली आहे. बदलीबाबत आजच्या शासन आदेशाचे स्पष्टीकरण आपण थोडक्यात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट सदैवच आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. आजच्या परिपत्रकानुसार ज्या शिक्षकांना तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना संवर्ग एकचा लाभ मिळणार आहे. हा नियम फक्त त्रेपन्न प्लस साठीच आहे. ज्या शाळा पूर्वी अवघड क्षेत्रात होत्या परंतु दोन हजार बावीसच्या यादीनुसार त्या सोप्या क्षेत्रात आल्या त्यांना या बदली प्रक्रियेत अवघड क्षेत्राचा म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना लाभ मिळणार आहे. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेपूर्वी जिल्हा परिषदेने सर्व प्रकारच्या पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पुढील बदली वर्षात म्हणजेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी बदली मागितली असल्यास त्यांची बदली संवर्ग एक मधून करण्यात येईल. मित्रांनो, बदली संदर्भातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलवर जुळून राहा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह एका नवीन व्हिडिओसोबत.
Yeah.